नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MIDC भरती 2025 याच्या संबंधीचे एक सूचनापत्रक आलेलं आहे. त्याच्यामध्ये परीक्षेच्या तारखाविषयी आणि इतरही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या सूचनापत्रात काय उल्लेख आहे या सर्व बाबी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे आणि तुम्ही देखील सरसेवा आणि महानगरपालिका भरती या परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academyने आपली ऑल इन वन बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. तर या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. या बॅचची फी आपण फक्त ठेवलेली आहे 999 रुपये. तसेच आपली टेस्ट सिरीज पण असणार आहे ज्यात 100 प्लस अधिक टेस्ट जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता आपण सूचनापत्र नेमकं काय आलेलं आहे तर याच्याविषयी माहिती घेऊया. बघा, 15/4/2025 रोजी आलेलं हे सूचनापत्र आहे. थोडं आणखी झूम करून घेऊया वाटल्यास. बघा, सरळ सेवा भरती 2023 याच्या आधीचं पण एक होतं तर ती रद्द झाली होती, लक्षात घ्या. बघा, सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत गट अ, ब, क या संवर्गातील 34 संवर्गातील 802 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि याच्यासाठी 14/8/2023 रोजी जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आलेली होती. परंतु त्याच्यानंतर कुणबी, मराठा कुणबी आणि यांच्या काही नोंदही सापडल्यामुळे तसेच OBC आरक्षण तसेच SEBC आरक्षण हे लागू झाल्यामुळे आकृतीबंधात थोडा बदल झाला. त्यांच्यासाठी पुन्हा नवीन अर्ज करण्यासाठी संधी जी आहे तर ते देण्यात आलेली होती. आता याच्यामध्ये जे आहे तर ते सेम पदासाठी एकाच पदासाठी एका पदासाठी एकापेक्षा जास्त जर अर्ज सादर केलेले असतील तर त्यांनी तिथे सांगितलेले की जो लेटेस्ट अर्ज असेल तर तो तुमचा मान्य होणार आहे. बघा, तर त्यांनी म्हटलेले की असे 18 उमेदवार आहेत की ज्यांनी एकाच पदासाठी एकापेक्षा अधिक वेळा जो आहे तर तो अर्ज केलेला आहे. तर इथं त्यांनी विद्यार्थ्यांचे नाव न देता फक्त त्यांचा रजिस्ट्रेशन ID दिला. फॉर एक्झाम्पल, सेम पद आहे बघा, कनिष्ठ अभियंता सिव्हिल हे पद आहे. याच्यामध्ये सुरुवातीला एका उमेदवाराने अर्ज केला होता, त्याचा हा रोल नंबर आहे. नंतर त्याने पुन्हा अर्ज केला, म्हणजे इथं पण त्याने पेमेंट केलं, इथं पण पेमेंट केलं. पहिलं त्याने अर्ज भरला होता 24/2023 ला आणि हा आहे 21/1/2025 ला. मे बी त्याला कॅटेगरी चेंज करायची असेल किंवा काही गोष्टी असतील तर असे 18 उमेदवार आहेत त्यांनी सेम पदासाठी, तुम्ही वेगवेगळ्या पदासाठी फॉर्म भरू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही, परंतु सेम पदासाठी दोन वेळा फॉर्म भरू शकत नाही. तर त्यांनी दोन वेळा फॉर्म भरलेला आहे. मग ते द्वितीय अर्ज जो आहे तर तो स्वीकारणार आहेत, प्रथम अर्ज ते नामंजूर करणार आहेत. प्रथम अर्जामध्ये तुम्ही जे काही कॅटेगरी, जे काही डिटेल्स दिले असतील त्यांचा काही संबंध राहणार नाही. बघा, असं प्रत्येक ठिकाणी दिले. बघा, लिपिक टंकलेखक, लिपिक टंकलेखक, तांत्रिक सहाय्यक, तरी अशा पद्धतीने बाकीच्या याच्यासाठी पण जे आहे तर ते इथं दिलेलं आहे. मग हे असे जवळ 18 जे आहेत तर ते आलेले होते. आता त्यांनी सांगितलेले not more than one application should be submitted by any candidate, म्हणजे एका पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज कॅन्डिडेट सादर करू शकत नाही. In case of multiple application only latest valid, म्हणजे जो नंतर भरलेला असेल आणि परिपूर्ण भरला असेल तोच जो आहे तर तो व्हॅलिड इथं पकडला जाणार आहे. पुढे यानुसार 18 उमेदवारांचे लेटेस्ट व्हॅलिड अर्ज ग्राह्य धरून यापूर्वीचे अर्ज आता रद्द जे आहेत तर ते करण्यात येत आहे. तर ही महत्वपूर्ण अट जी आहे तर त्यांनी तिथं टाकून दिलेली आहे. तसेच काही लोकांनी आधी जे आहे तर ते अर्ज अर्धवट भरले होता, तर असे 8 आहेत तर त्यांचा आता अर्ज रद्द होईल, कारण की अर्धवट अर्ज चालतच नाही. तर हे 8 पद ही नोंदणी केलेली, ही दिनांक अर्धवट भरलेला आणि त्याच्यानंतर त्यांनी फॉर्म जो आहे तर तो पूर्ण केलेला नाही. ओके, तसेच परीक्षा तारखांबाबत बघा, तसेच IBPS यांच्याकडून परीक्षेचे वेळापत्रक प्राप्त होताच त्या अनुषंगाने सूचनापत्र महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे आपल्या परीक्षा कधी होईल या संदर्भात त्यांनी हा जो गोल आहे म्हणजे बॉल आहे तर तो कोणाकडे देऊन दिलेला आहे, IBPS कडे. IBPS त्यांच्या शेड्यूलमध्ये बघेल की काय काय IBPS कडे महाराष्ट्रात टॅट ही परीक्षा घ्यायची, IBPS ला बँकिंग ही परीक्षा घ्यायची, IBPS ला इतर ज्या काही परीक्षा घ्यायच्या आहेत तर त्या सगळ्यांचं नियोजन बघून, तसेच TCS ची परीक्षा कधी या सगळ्यांचं नियोजन बघून IBPS जो आहे तर तो या संदर्भातला निर्णय जो आहे तर तो घेणार आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला परीक्षा कधी होईल येईल. आत्ता आपण काहीच अंदाज लावू शकत नाही मित्रांनो, म्हणजे असं नाही सांगू शकते मेच्या शेवटच्या आठवड्याला होईल, जूनच्या पहिल्या आठवड्याला होईल, असं काहीच कोणीच अंदाज लावू शकत नाही. आता हे संपूर्णतः IBPS यांच्यावर जे आहे तर ते डिपेंड असणार आहे की परीक्षेच्या संदर्भात ते काय जे आहेत तर ते सूचना देतात. परंतु जी काही सूचना येईल तर ती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जरूर बघायला मिळेल, म्हणून तुम्ही आपलं चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.